नमस्कार, मी अनिल जाधव, परळीकर, बीड जिल्हा डिस्ट्रिक्ट. तर मी ह्या पाडे मामाच्या ग्रुपवर एक अशी माहिती टाकत आहे की पंचधातू अंगठी, ही अंगठी घातल्यानंतर हिचा म्हणजे आपल्याला बचाव काय आहे, बचाव काय काय करतंय हे तुम्हाला सांगणार आहे. ही अंगठी अशी आहे. तर ही शमशानामधून आम्ही काही साध्य करून अमुषा, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण त्या दिवशी पूर्ण रात्रभर ते मारुतीच्या पायाखाली ठेवून आम्ही हे सिद्ध करतात. मग ह्याचे काही अनुभव म्हणा, काही आपल्याला धोका न होणारा म्हणा, धोका काही होणार नाही. जर तुम्ही कुठं जात असले, नुसतं बजरंगबलीचं नाव घेतलं तुम्ही, जय जय हनुमंते नमो नमा, हे असे काही मंत्र आहेत, आम्ही सिद्ध तर इथून करून देणार तुम्हाला अंगठी ही. पण ही अंगठी अशी आहे, ह्या बोटात तुम्ही घातली अशी, ज्या बी कामाला जातान, कुठं प्रवासाला जातान, कुठं अंधारात जातान, गाडी घेऊन समजा कुठं सुनसान इलाक्यात, हे तुम्हाला धोका बसणार नाही. समोर आलेली शक्ती कधीच काही धोका बसणार नाही, जवळ येणार नाही. ह्याच्यात फक्त काय सांगायचा विषय की हे काही गोष्टी आम्ही सांगू शकत नाही. हां, फक्त तुम्हाला अंगठी आम्ही सिद्ध करून देऊ. चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, आमुष्या, ही अंगठी ज्यांना कुणाला पाहिजे त्यांना मला हे कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला ग्रुपवर तर टाकायचलो ही व्हिडिओ, बघा. तुम्हाला जे ज्याला कुणाला इच्छा असेल त्यांना मला फोन करा, मी त्या पुढलं काय ते काही नाही सांगन सगळं काही. अंगठी लागत असन, पंचधातूची अंगठी ही, आणि अजून एक वस्तू मिसळून त्याच्यामध्ये हे सिद्ध करतात आम्ही. मग ज्याला कुणाला इच्छा असन घेण्याची त्यांना मला फोन करा. धन्यवाद.